नाही, कुठलं वाण्यार खात नाही, काहीच खात नाही. आणि याचं उत्पादन जे आहे, तुम्ही आता सांगितलं की मला याचं एकरी उत्पादन काय आहे, तर याचं उत्पादन असं आहे की एक एकरला 6 ते 8 क्विंटल जमिनीच्या पोतवरून ठरतं. जे की जमीन चांगली असेल तर 7 ते 8 क्विंटल, जमीन साधारण असेल तर 6 क्विंटल निघतं. आणि याचं मार्केट जे आहे, याचं मार्केट राजस्थान, मध्य प्रदेश, म्हैसूर, कर्नाटक.
सर, या पिकाला एकूण आपण किती एकरमध्ये पेरणी केलेली आहे पिकाची?
आता हे साधारणतः माझा हा 3 एकरचा प्लॉट आहे.
हां.
हा प्लॉट जो बघतो तुम्ही, 3 एकरचा प्लॉट आहे. आणि तो इथे एक दिसतोय आपल्याला प्लॉट, ते माझ्या भावाचा आहे, ते 2 एकरचा आहे. म्हणजे आमच्या गावामध्ये आम्ही सर्वांनी मिळून एक 10 एकर शेती केलेली आहे. माझा फ्रेंड सर्कल ग्रुप आहे गावातला, त्यांनी पण एक 2 एकर 2 एकर केलेला आहे. आणि ही सगळी माहिती मिळवत असताना आम्ही सगळ्यांनी पहिल्यांदा माहिती मिळवली आणि आम्ही कळंबचे माकुडे सर म्हणून होते, त्यांच्याकडे आम्ही गेलो, माहिती घेतली आणि परत न गुगलला सगळं सर्च केलं, याच्यावरती अभ्यास केला. मागच्या 1 वर्षापासून मी अभ्यास करतोय, याचं मार्केट कुठं आहे, हे विकलं जातं का नाही, याचा बाजारभाव काय आहे, याचं शाश्वत मार्केट आहे का नाही, हे सगळ्या गोष्टीची माहिती मिळवली आम्ही. मग नंतर निर्णय घेतला असा की आम्ही दिवाळीच्या सत्रामध्ये हे मूळ पीक जे आहे थंडीतलं पीक आहे, मग ह्याचं दिवाळीमध्ये आम्ही याची लागवड केली आणि येत्या 8 दिवसामध्ये याची रासणी होईल. आणि रासणी करत असताना याचे प्रकार वेगवेगळे आहेत. आपण हार्वेस्टरनं करू शकतो किंवा कापणी यंत्राद्वारे आपल्याला करता येतं आणि बायका लावून देखील आपल्याला करता येतं. पण हे सगळ्या गोष्टी करत असताना एक काळजी घ्यायची आहे की आपण ह्याचं मार्केट निश्चित आहे का नाही, हे शेतकऱ्यांना खूप घाबरण्यासारखी गोष्ट आहे. पण ही अशी कुठलीच घाबरण्यासारखी गोष्ट नाही, कारण याला शाश्वत मार्केट आहे. हे 100% विकलं जातं, याला मार्केट आहे. 15 ते 20 हजार रुपये याला मार्केट निश्चित आहे आणि शाश्वत भाव आहे. आणि शेतकऱ्यांना मला सांगायचं आहे की पारंपरिक शेती जी आहे हे सर्व शेतकऱ्यांनी कुठेतरी बदल करावा. या माध्यमातून मी सगळ्यांना संबोधतो की नवीन नवीन प्रयोग करावेत, कारण हे असं कुठलंच पीक नाही महाराष्ट्रामध्ये किंवा या देशामध्ये की एक एकरला 80 ते 1 लाखापर्यंत उत्पादन मिळेल.
सर, याचा
एक एकरला म्हणतो मी तुम्हाला, म्हणजे 15 ते 20 हजार आपण भाव धरला तर 6 क्विंटलचे किती झाले? आपण 15ने जर धरलं समजा तर एक 80 ते 1 लाखापर्यंत उत्पादन होतं ॲव्हरेज काढला तर. मग तुमचा 8 क्विंटल निघाल तर जास्त होणार आहे, 6 क्विंटल 5 क्विंटल तर कमी होणार आहे, पण शाश्वत 80 ते 1 लाखापर्यंत उत्पादन होणार आहे.
धन्यवाद सर, चिया या नवीन पिकाबद्दल आम्हाला सर्व शेतकऱ्यांना माहिती दिल्याबद्दल.